नमस्कार मैत्रिणींना स्वागत आहे तुमचं एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये आपण आज कटोरी ब्लाउजचं कटिंग बघूयात तर आपल्याला कटोरी ब्लाउजचं कटिंग बघताना तर आपण पन... कसाही ब्लाऊज कट केला तुमचा तरी तुमचं काय होतं शोल्डर उतरतं तर शोल्डर उतरू नये म्हणून आपल्याला परफेक्ट असं ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ काय करायचा आहे फक्त स्किप न करता पूर्ण बघायचं आहे म्हणजे तुमच्या ब्लाऊजचं जर शोल्डर उतरत असेल काखेमध्ये मुंड्यामध्ये गोळ चुना येत असतील तर हा व्हिडिओ तुमच्या खूप उपयोगाचा आहे ह्या ह्यामध्ये तुमचं शोल्डर जे आहे ते कधीही उतरत नाही तुम्ही ब्लाऊज सहज जरी कट केला तर तुमचं ब्लाऊजचं शोल्डर बिलकुल उतरत नाही चला तर आपण लवकरात लवकर व्हिडिओला सुरुवात करूया सुरुवातीला तुमच्या ब्लाऊजची जेवढी उंची आहे तेवढी तुम्हाला तुम्हा इथं उंची घ्यायची आहे तर आपला ब्लाऊज आहे तो तीस साईजचा ब्लाऊज आहे तयार उंची आपली तेरा आहे एक इंच मार्जिन बरोबर चौदा इंच आपण बॉक्स तयार करून घेतलेला आहे सुरुवातीला आपल्याला आता हा ब्लाऊज तयार करताना आपण नेहमी डायरेक्ट माप टाकतो तर आपण इकडल्या साईडला थोडंसं अंतर सोडूया आणि त्याच्यापुढं आपण माप टाकून घेऊया आपण ब्लाऊज आज एकतीस साईजचा तयार करणार आहोत असू सुद्धा कोणाची एकतीस असते एकोणाची तेहतीस साईज असते एकोणाची पस्तीस सदतीस असे ब्लाऊज असतात आपले तर आपण आता इथं तीस साईजचा ब्लाऊज आहे तीस आणि एकतीस साईजच्या ब्लाऊजचं दोन्ही ब्लाऊजचं कटिंग एकाच व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत तर त्यासाठी तुम्हाला फक्त व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे उंची टाकलेली आहे उंचीच्या पुढे आपण बरोबर दीड इंच अंतर सोडायचं आहे दीड अंतर सोडल्यानंतर आपण हे मार्किंग करून घ्यायचं आहे एकतीस साईजच्या ब्लाऊज आपण आता कटिंग बघणार आहोत बरोबर आता आपण हे दीड इंच अंतर सोडलेलं दीड इंच अंतर पाठीमागच्या भागातून आपल्याला कट करून घ्यायचं आहे हे फक्त आपण कटोरी वाढवण्यासाठी अंतर वाढवून घेतलेला आहे हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा त्याच्यानंतर आता आपण एकतीस साईजचा ब्लाऊज आहे तर आपल्याला ह्या मापाला बत्तीस साईजचं गळारुंदी शोल्डर मुंडा टाकायचं किती साईजचं टाका हा प्रश्न पडतो बरोबर ब्लाऊज आपला किती साईजचा आहे एकतीस साईजचा आहे मग ह्याला आपण गळारुंदी किती घ्यायची आहे तर सव्वा दोन इंच गळारुंदी घ्यायची आहे कितीचा ब्लाऊज आहे आपला एकतीसचा इथं त्यामुळे गळा गळारून बी सव्वा दोन इंच घेतलेले आहे शोल्डर जे आहे ते आपण तीन इंच घेणार आहोत तीन इंच शोल्डर घेतलेला आहे आता इथं आपला समोरचा गळा तयार किती आहे साडेपाच आहे मार्जिनसाठी अर्धा इंच सहा सा, इंच सहा इंचाला मार्किंग केल्यानंतर खालीही आपण बरोबर इथं सव्वा दोन इंच आहे का बघून मार्किंग करून घ्यायचं आहे हे आपण गोलाकार देऊन घ्यायचं आहे आता गोल समोरचा मार्किंग केल्याच्या नंतर आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे आता मुंडा जो आहे तो आपण इथं बत्तीस साईजचा ब्लाऊज आपण साडेपाच घेतो एकतीस साईज ब्लाऊजला ब्लाउजला आपण इथं सव्वा पाच इंच मुंडा घ्यायचा आहे स्वपासला मार्किंग केलं इथंही आपलं बरोबर सवा तीन आहे का बघायचं आहे कारण आपण वरती तीन घेतलं त्यामुळे इथंही बरोबर तीनला मार्किंग करायचं ही लाईन घ्यायची आहे बरोबर सरळ yes. मुंड्याची त्याच्यानंतर आता आपल्या छातीचा चौथा भागाने मार्जिन घ्यायचं आहे बत्तीस साईचा ब्लाऊज असेल तर आपलं साडेआठ इंच छातीचा चौथा भाग असतो साडेसात असेल तर आपलं सॉरी बत्तीस साईजचा ब्लाऊज असेल तर छातीचा चौथा भाग आपला आठ इंच येतो तीस ब्लाउज ब्लाऊज असेल तर साडेसात आता आपला एकतीस साईजचा ब्लाऊज आहे तर हे आपलं छातीचा चौथा भाग किती आलेला आहे पावणे आठ इंच बरोबर तर सुरुवातीला आपण पावणे आठ इंचला मार्किंग करायचं आहे ह्याच्या पुढे मार्जिन आहे ते दीड इंच आता हेच मार्किंग आपण खाली करून आहे जस तस मुंडेला आकार द्यायचा आपण दीड इंचाला असा करचा आपण इथून सुरुवात करून खोलकट असे दोन्ही आकार देऊन घेतलेले आहेत समोरचा गळा मुंडा शोल्डर झालेला आहे आता आपण इथं हे करून घ्यायचं आहे हा आपला आता डायरेक्ट कटोरी वाढवायचा ब्लाऊज आहे त्यामुळे आपली ह्याच्यामध्ये एक निघत नाही त्यामुळे आपण इथं खालच्या साईडनी दोन इंचाला मार्किंग करून घ्यायचं आहे वरही आपण इथं दोन इंचाला मार्किंग केलेलं आहे हा दोन इंचचा बॉक्स केला परत त्याच्यावरती आपण दोन इंच घ्यायचं आहे आता आपल्याला बत्तीस साईजच्या ब्लाऊजचा कटोरी राऊंड आहे आपला सव्वा सात इंच बरोबर आपला ब्लाऊज किती आहे हा एकतीस साईजचा आहे सव्वा सात इंच आपलं कटोरी राऊंड आहे तर सात आणि दोनच लाईन घ्यायचं आहे आपण इथं सव्वा सात इंच न घेता सात आणि दोनच लाईन घ्या डबल फोल्ड टेप करू त्याचा मध्ये काढायचा आपल्याला जो कटोरी राऊंड घेतलेला आहे त्याचा मध्ये काढायचा आता आपण हे जे आहे ते क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे बरोबर कटोरी राऊंड तुमचा जेवढा आहे तुमचा जर साईज कमी जास्त असेल तर तो कटोरी राऊंड टाकला तरी चालेल किंवा आता बत्तीस आपला एकतीस साईजचा ब्लाऊज आहे तर आपण कटोरी राऊंड किती टाकलेला आहे सव्वा सात इंच आहे तर सात आणि दोन इंच टाकलेला आहे आपण बरोबर आपला सव्वा सात आहे तर आपण सव्वा पेक्षा कमी घेतलेला आहे कटोरी राऊंड तेतीसाईचा ब्लाऊज असेल तर सव्वा सात इंच किंवा त्यापेक्षा एक दोन लाईन घेतली तरी चालेल आता आपण कटोरी राऊंड जो टाकलेला आहे त्याच्या खाली मध्य काढून घेतलेला आहे आप मध्य काढला तिथं खाली बरोबर आपण दोन इंच इथं घेतलेलं आहे दोन इंच घेऊन ही आपण क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे इथून आपण खाली बरोबर अडीच इंचाला मार्किंग केलं तिथं गळ्याच्या तिथं एक इंचला केलं हे आपण असं जोडून घेतलेलं आहे बघू शकता आपली कटोरी एकतीस साईजची कटोरी आहे ती आपली तयार झालेली आहे हे कट करू आपण गळारून दिला आपण कट मारून घ्यायचा किंवा तुमचा सम पाठीमागचा गळा जर खाली असेल तर तुम्ही इथपर्यंत कट करा आपल्याला हे इंच अंतर फक्त पाठीमागच्या भागामध्ये आपल्याला कट करायचं आहे तेही तुमच्या लक्षात ते येईल त्यामुळे इथपर्यंत कट करून घ्या आणि आता दोन्ही पार्ट आपले वेगळे करा हा पॉईंट तुम्ही लक्षात घ्या म्हणजे आता आपल्याला पाठीमागच्या भागातून हे दोन इंच आपण कटू किंवा दीड इंच अंतर वाढवतो ना साईजनुसार ते अंतर आपण इथं कट करून घेतलेलं आहे आता आपण पार्ट साईडला साईडला ठेवू आणि कट करू हे बघा आपण आता हे जे आहे ते जसेच तसं क्रॉस कट करून घ्यायचं आहे तर आपण इथं साईजवरती समोरचा सा पाठ आपलं हे तयार आहे ते मस्त भागाचं कटिंग करताना आपण आता बघा हे जे आहे ते आपलं इथं सोडलेलं अंतर आहे ते दीड इंच हे कट करायचं आहे मार्किंग करायचं आहे आपल्याला प्रत्येक साईजच्या ब्लाऊजला आपण जितकं अंतर सोडलेलं आहे ते अंतर आपल्याला समोरच्या गळ्यातून पाहिजे असतं फक्त हे पाठीमागचा गळा आहे आपला हा मुंडा आहे तर आता आपण जेवढा तुमचा पाठीमागचा गळा आहे तयार आपला नऊ आहे तर साडेनऊला मार्किंग करायचं आपलं तयार झालेलं आहे साईड म्हणजे आणि आपली कटोरी आता आपण कशी काढायची ती दाखवते मी तुम्हाला तर क्रॉसपट्टी नेहमी आपल्याला आपल्या छातीचा चौथा भाग आणि मार्जिन जे आहे त्यावर काढून घ्यायचे असते क्रॉसपट्टी आता आपल्याला इकडं हुकलूपच्या साईडला तीन इंच घ्यायचे आहे फिटिंगच्या साईडला तुमचा छातीचा चौथा भागाने शिलाई मार्जिन किती आहे पावणे आठ आणि दीड इंच मार्जिन इथं आपण बरोबर अडीच इंच घ्यायचं अडीच इंचचा बॉक्स तयार करायचा ठीक आहे सर त्या पद्धतीनं आमचं कटिंग झालेलं आहे आता बाई कटिंगच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे देईन किंवा सेपरेट व्हिडिओ मिळेल तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राइब करा व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद